रविवारची सकाळ आहे आणि दिवसाची सुरुवात अशी ही भिजलेले बदाम खाण्यापासून मी करते. तुम्हीही नक्की करत असाल, करत नसाल तर नक्की सुरू करा. आणि हो, आज ना माझ्यासाठी नो किचन डे असं आहोंनी डिक्लेअर केलं आहे. त्याच्या पाठीमागं काय रिझन आहे माहिती आहे? हे बघा, हे रिझन आहे. मी काय बोलले होते आहोंना की हा मार्गशीर्ष महिना आपण चिकन नको बनवायला, कारण मी गुरुवार केलेत, तुम्ही अंडी खाल्ली तरी चालतील. जेव्हा सकाळी हे मला बोलले ना की आज तुझ्यासाठी नो किचन डे आहे, तेव्हाच माझ्या मनामध्ये शंकेची पाल चुकचुकली होती की काहीतरी आहोंच्या मनात शिजते. आणि पंधरा दिवस झाले होते तसेही चिकन खाऊन. मग मला आराम देण्याचा आज रिझन काय? खरं तर पिरियडच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला जास्त आरामाची गरज असते आणि तोच माझा कालचा दिवस खूप हेक्टिक गेला. म्हणजे जे काही मी तुमच्यासोबत शेअर केलं की डीमार्टला गेलो, सामान घेऊन आलो आणि आल्यानंतर ते सामान सगळं ऑर्गनाईज केलं. त्यानंतर पुन्हा ट्रेंड्सला गेलो, पूजेसाठी जेवायला गेले. खूप थकले होते काल मी. मग तसंही आहोंना कळलं होतं की ही आज ना बनवणार नाही बिलकुल चिकन वगैरे, आणि हिनं ऑलरेडी तसं सांगून ठेवलं आहे की मार्गशीर्ष महिन्यात ही बनवणारच नाही. तर चला आपण ना एका दगडात दोन पक्षी मारूया. एकतर हिलाही खुश करता येईल आराम देऊन आणि आपल्यालाही चिकन खाता येईल, आणि तसं ना त्यांना बनवायला आवडतंसुद्धा. तर ते बाहेर गेले, चिकन घेऊन आले, त्याच्यासोबत थोडी भाजी घेऊन आले आणि आल्यानंतर आता आमच्यासाठी ब्रेकफास्ट बनवत आहेत.
झाला, वाट बघते मी ब्रेकफास्टची, बघूया काय चाललंय. वा वा वा, चांगलं बनवलंय.
मग
हम्म, तेल खूप ओतलं होतं. मी आत्ता ना जाता जाता बघून गेले.
नाही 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 नाही.
बन ब ओतलं होतं, ओतलं होतं.
लाईट लावा चिमणीची.
तुमची चिमणी तुम्हीच बघा.
मी ऑमलेट खाणार नाही म्हटल्यावर आहोंनी माझ्यासाठी बटर लावून ब्रेड भाजून ठेवले, म्हणजे मी जॅम, बटर आणि ब्रेड खाऊ शकेन. आणि या दोघांसाठी ऑमलेट, चीज स्लाइस, मस्त असा पोट भरून हा ब्रेकफास्ट. कारण दुपारच्या जेवणामध्ये मला आराम आहे याचा अर्थ चपाती किंवा भाकरी बनणार नव्हती ना, कारण आहोंना तेवढं ते जमत नाही. मग काय बनणार, तर चिकन अळणीचा प्लॅन आहे आहोंचा, म्हणजेच जिरा राईस करायचा आणि चिकन अळणी बनवायचं त्याच्यासोबत. त्याला काही जास्त कष्ट नाही लागत ना, हिरव्या मिरचीची पेस्ट टाकून, म्हणजे बिना स्पायसी, कोणतेही स्पायसेस ॲड न करता. तर इकडे ना मी तुम्हाला दाखवणार आहे की डीमार्टमधून मी कोणती कोणती भांडी आणली आहेत आणि इतकी चांगली डील असते ना ही डीमार्टची. म्हणजे ना मला ना घरी आल्यानंतर जेव्हा मी ऑनलाईन मी आणलेल्या भांड्यांची प्राईस चेक केली तेव्हा मला कळालं की खरंच डीमार्ट स्वस्त आहे.
मी मी हे कशाबद्दल बोलते आहे तर ट्रायप्लायचे मी जे काही टोप आणलेत त्याच्याबद्दल बोलते आहे. पापड भाजण्यासाठी किंवा भरीत करताना वांगं भाजण्यासाठी म्हणून ती जी जाळी मिळते ना, प्रत्येक वेळेला मी डीमार्टमध्ये ती पाहायची, पण घ्यायची घ्यायची करून राहून जायची. तर ती जाळी आणली, एक चॉपर आणला. क्यूटशी अशी ट्रायप्लायमधली ही कढाई प्रत्येक जणीने डीमार्टमध्ये पाहिली असेल, हो की नाही? कारण वरतीच ठेवलेली असते आणि एकदम अट्रॅक्टिव्ह दिसते ती. खूप वेळा मला मूड झालेला हिला घ्यायचंच. मी काय केलेलं, घ्यायची ट्रॅ आणि ना ट्रॉलीमध्ये ठेवायची आणि पुन्हा वापस काढून ठेवून द्यायची. असं वाटायचं जाऊ दे, नको, नंतर घेऊ, खूप महाग आहे. सातशे नव्याण्णव प्राईज आहे तिची, पण ह्या वेळेला मी हिंमत करून घेऊन आली आहे. तिच्याबद्दल माहिती सांगेनच मी पुढे. त्या अगोदर हे बघा, हे ना तीन असे भलारिया कंपनीचे ट्रायप्लायमधले टोप आणलेत मी. माझ्या किचनमध्ये तुम्ही बऱ्याच वेळा पाहिलं असेल की माझ्याकडे ना ॲल्युमिनियमचे टोप आहेत आणि त्यांना रिप्लेस करणं ट्रायप्लायनी खूप गरजेचं होतं आणि मी तसं बोलले पण होते, कारण ते माझ्या डोक्यात सतत सुरू होतं की नाही मला घ्यायचे आहेत, हे रिप्लेस करायचं आहे मला, Aluminium फ्री किचन करायचं आहे मला. तर ते माझं स्वप्न आज पूर्ण झालेलं आहे. असे मी तीन ट्रायप्लायमधले टोपसुद्धा आणलेत आणि त्याच्यावरती एक लीडसुद्धा, जी कॉमन सगळ्यांवरती ॲडजस्ट झाली आहे. आणि हे बघा, इथे ना एक छोटीशी क्यूटशी अशी मी समई पंती म्हणू शकतो आपण हिला दाखवतीये. ही मला ना रिटर्न गिफ्ट मिळाली आहे. काल आम्ही ज्या पूजेला गेलो होतो ना वरती, म्हणजे माझ्या फ्लॅटच्या वरच्या फ्लॅटमध्ये जी मैत्रीण राहायला येते तिच्या पूजेसाठी, तर तिने मला हे असं सुंदर क्यूट्स असं गिफ्ट दिलं आहे. तर thanks Anjali. हां, अंजली नाव आहे तिचं. तर हे बघा, ही जी कढाई आहे ना, हिचे जे हँडल्स आहेत ना, हे पितळेचे आहेत का? तर मला नाही वाटत पितळेचे असतील. I think ते ग्लेज केलेलं असावं. बघूया आता की ते वापरात आल्यानंतर घासणीने घासल्यानंतर ते कलर उडणार आहे की तसाच राहणार आहे. मी रिव्ह्यू नक्कीच देत राहीन. आणि हे बघा, हे भलारियाचे टोप इतके जाडजूड आहेत आणि इतके भारी आहेत. हे टोप ना खरंच वापरायला खूपच चांगले असतात. एकतर फूड सेफ आहेत आणि कमीत कमी हीट घेते. इंडक्शनवरती सुद्धा आपण याला ठेवू शकतो.
चला, आहूंच्या हस्ते नवीन भगुण्याचं <laughs> उद्घाटन.
बघून.
ते थोडंसं गरम करायचं, ऑटोमॅटिक निघतं. तसं राहत नाही बिलकुल त्याला कागद.
ओके.
गृहिणींच्या काही टिप्स कामाला येतात धनी, ऐकायचे असतात.
निघालं.
धुवायचे. मी काय म्हणते, या टोपांना हे स्टँड नाही ठेवलं तरी चालणार आहे असं मला वाटतंय. Let see, बघूया आपण, चेक करूया. हे ओपन करून हे काढून एकदा ना स्टँड काढून हां ठेवून बघा बरं आता गॅस विजतोय की नाही. ठेवून बघा ना, गॅस वाया चाललाय.
गुड.
आली की नाही आयडिया कामाला? आली की नाही?
धन्यवाद.
थोडंसं कोमट केलं तरी निघतं. नाही विजत गॅस, नाही विजत ना.
परफेक्ट.
छान आहे, एवढं जाड जूड आहे यार, मस्त मिळालं.
काय ती खुशी, डोळ्यात पाणी नाही येणार ना आता?
हो.
खूप दिवस झाला आपला चॉपर खराब होऊन, आपण नवीन घेतलंच नव्हतं. मग म्हटलं चला डीमार्टमध्ये दिसलं मला, मी लगेच तिथे काय केलं, मीशोवरती चेक केलं त्याचा फोटो काढून. तर मीशोवरती हे थोडंसं कमी होतं किमतीला, वीस पंचवीस रुपयाचा डिफरन्स होता. बट ठीक आहे म्हटलं जाऊ दे, घेऊन टाकू. इथं आपल्याला समोर दिसते वस्तू.
हे बघा, हे असे ना पाच ॲल्युमिनियमचे टोप आहेत माझ्याकडे. तर या पाच ॲल्युमिनियमना काढून मी आत्ता सध्या तरी तीनच ट्रायप्लायचे आणलेले आहेत. जसं जसं गरज लागेल, मला वाटेल की आता या साईजचं नाही आपल्याकडे आणि कमी पडतं एखाद्या आयटमसाठी, तर ते मी नक्कीच घेत राहीन. तर ही अशी अवस्था आहे या टोपांची. आणि खरंच खरंच हे काढणं गरजेचं होतं. आणि मला एक तुम्हाला एक सांगायचं आहे, जे काही ते मी भलारिया कंपनीचे आणलेत ना टोप, ते ॲमेझॉनवर मी पाहिले, खूप कॉस्टली आहेत. तर मैत्रिणींनो, जर का तुम्हाला ट्रायप्लायची भांडी घ्यायची असतील तर एकदा डीमार्ट नक्की चेक करा बरं का, व्हिजिट नक्की करा, कारण ॲमेझॉनवरती बऱ्यापैकी रेटमध्ये डिफरन्स आहे. म्हणजेच एका टोप पाठीमागे मला ॲमेझॉनवरती जवळपास दीडशे ते दोनशे रुपयाचा डिफरन्स दिसतोय. तर हे असं आहे. बरं झालं मी डीमार्टमधून आणले आणि मला हवे तसे छान मिळाले. तसंही मी हॉकिन्सचा एक सेट चूज केला होता, तो बऱ्यापैकी महाग जात होता. बरं ते जाऊ द्या. हे बघा इकडे आहोंनी काय अवस्था केली आहे माझ्या किचनची. या जेंट्स लोकांना बायकांना खरंच आराम द्यायचा असतो की बायकांचं काम दुप्पट करायचं असतं, देव जाणे. इथे जिरा राईस मात्र अगदी छान बनला आहे, अगदी मोकळा मोकळा. चिकन बघवतसुद्धा नाही आहे मला, काय ही अवस्था याची. नशीब की मी खाणार नाही आहे. चिकन अळणी बनवण्याच्या नावाखाली हे काय बनवलंय आणि किती सारं पाणी घालून ठेवलंय बघा. आता स्वतः बनवलंय म्हटल्यावर अगदी आवडीनं खातील. प्रश्न आहे प्रितीशचा. आता हे प्रितीशला <laughs> आवडणार आहे की नाही माहिती नाही.
शिडी कशासाठी काढली माहिती आहे? <laughs> तर चला मी तुम्हाला ना गंमत दाखवणार आहे. मला माहिती होतं बरं का हे होणार आहे कधीतरी, आणि मी तसं मनातल्या मनात प्रे पण करत होते जेव्हा की <laughs> हो हो होऊ दे, हे हे आहोंच्या हातनंच झालं पाहिजे. तर हे बघा, ही एक वायर खूप नाजूक झालेली, तुटत आलेली, आणि नेमकं आज सुट्टी दिवशी आहोंनी ते खाली खेचायला मला तसा धाडकन आतमध्ये आवाज आला, तुटल्या. आता काहीतरी आहो जुगाड करतो बोलले त्याला, काय जुगाड करतायत आता देव जाणे. होऊ शकतं काही का पूर्ण वायरच चेंज करावी लागेल ती?
नाही नाही, वायर कशाला चेंज?
आता नवीन टोप आले म्हटल्यानंतर जुन्या टोपना व्यवस्थित ठेवून देणं म्हणजे नंतर ते मोडीला वगैरे घालून मला काहीतरी एखादी नवीन वेगळी वस्तू घेता येईल. एक जुनी लोखंडाची कढई पण आहे माझ्याकडे, जिला अगदी छिद्र पडेपर्यंत मी जुन्या घरात वापरली आहे. मला इडलीचं पात्रसुद्धा चेंज करायचं आहे, जे खरंच त्याची अवस्था अगदीच न बघण्यासारखी आहे. आता बघूया, ही भांडी सगळी देऊन छानसं एखादं स्टीलमध्ये इडली पात्र घेऊन येईन. तर वरती मी ठेवून दिले, म्हणजेच आता जी काही जागा झाली ती मी नवीन टोपांना वापरू शकेन. असा हा आजचा संडे माझ्यासाठीचा नो किचन डे काही नो किचन डे झाला नाही बरं का. एक वेळेसाठी झाला, पण संध्याकाळसाठी म्हणजेच रात्रीच्या जेवणासाठी मी चार भाकरी बनवल्या, ज्या आहोंनी आणि प्रितिशनी चिकनसोबत खाल्ल्या आणि मी दुधासोबत. त्यानंतर वेळ होता म्हणून मूव्ही लावली होती. मूव्ही बघत बघत ही अशी कामं मी हमखास करते, म्हणजे ही कामं झालेलीही कळत नाहीत आणि तो वेळ वाया घालवला आपण असंही आपल्या मनाला वाटत नाही. लसूण सोलून घेतला, हिरव्या मिरच्या देठ काढून ठेवणं बाकी होतं त्या करून घेतल्या आणि काही भाज्यासुद्धा निवडून घेतल्या. तर मैत्रिणीनो, चला याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ मी इकडंच एंड करते. मला ना या व्लॉगमधून ट्रायप्लायबद्दल सांगायचं होतं, त्यांचा जो काही प्राईस डिफरन्स होता तो खरंच मला शॉकिंग होता, तोही मी तुमच्यासोबत शेअर केला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. पुन्हा भेटेन लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.